हाय, नमस्कार सगळ्यांना. महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज थोडासा वेगळा व्हिडिओ येणार आहे. तर व्हिडिओ असा येणार आहे की लोक काय करायला लागलेत माहिती आहे का? व्ह्यूसाठी म्हणा किंवा डॉलरसाठी म्हणा, काही पण व्हिडिओ टाकायला लागलेत, काही पण. आता बरेच मी व्हिडिओ बघितले बरं का. तर जे यूट्यूबर मेलेले नाहीत ना, तर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ती अक्की, परत ते गोडीगत धोका, काय सूरज चव्हाण, हां. तर जिवंत माणसांना मारून ही लोकं ना व्ह्यू कमवायला लागलेत, असं झालं आहे. आणि अजून ना परवा एक व्हिडिओ बघितला बघा मी, अशोक सराफांचा बरं का. तर ते व्हिडिओमध्ये काय होतं, अशोक सराफची गाडी, प्रसिद्ध नट हा, अशोक सराफची गाडी खाली पार्किंगमध्ये होती आणि गोळी मारली आणि कुण्या म्हणजे वरनं कुणीतरी गोळ्याही मारली आणि त्यांच्या काचेला गोळी लागली. लोक काय करतात माहिती आहे का, म्हणजे व्हिडिओला असं नाव दिलं ना की त्या व्हिडिओमध्ये डोकं डोकं जाऊन बघतात, असं आहे का बाबा खरंच काय झालं. तर म्हणजे कशासाठी, फक्त व्ह्यूसाठी आणि डॉलर भेटावेत म्हणून किंवा असंच असणार, दुसरं काय कारण असणार आहे. तर माणसं कशी होत्यात, घाबरते बाबा खरं का काय ह्या नटाला काय झालं. बऱ्याच नटांचं असं टाकलेलं आहेत, नटांचं म्हणा किंवा यूट्यूबवरती ती जी लोकं आहेत ना त्यांच्या. उद्या माझा पण कोणतरी व्हिडिओ टाकल, काही सांगता येत नाही कुणाचं. हां, कसं आपण काय तेवढं प्रसिद्ध नाही म्हणा, पण एक सांगायचं म्हणजे लोक काय करतात काही सांगता येत नाही. अजून आणि अजून एक आहे बघा, माया लेकी आणि त्या लेकीचा नवरा काय, तर ती सासू आहे का नाही, तर तो जावई काम करतोय का नाही, मी काय एवढी जास्त व्हिडिओ बघितलेले नाही, मी थोडक्यात थोडाच व्हिडिओ बघितलेला आहे, त्यामुळे थोडंच सांगणार आहे, कारण मला ते काय त्या व्हिडिओ आवडलेलंच नाहीत. त्या जावयाला ती त्याची बायको पण बोलते आणि ती सासू तर आहे ना, एवढी मोठी शेणाची पाटी असते बघा, बुट्टी, आमच्याकडे कोल्हापूरला बुट्टी म्हणतात आणि कुठं कुठं पाटी, आपला समाधान पाटी म्हणत होता बघा. तर ती शेणाची पाटी नाही का, त्या पाटीने त्या जावायला मारायला लागलेत आणि तो जावई असं जावई असं कुठं असतंय. अरे तुम्ही यूट्यूबवर आहे, तुम्ही पैसे कमवा, पण प्रामाणिकपणाने कमवा, मला म्हणायचं आहे असं आहे. प्रामाणिकपणाने कमवा, चांगलं चांगलं व्हिडिओ करा आणि चांगलं चांगलं पैसे कमवा, माझं काही असं म्हणणं नाही, पण काय कुठंतरी त्याला प्रमाण असतं हो का, काही व्हिडिओ करायचं काही टाकायचं का? माणसं बघणारे आहेत. अरे आपली पण काहीतरी इज्जत आबरू आहे का नाही का, उठसूट काही टाकायचं. मला व्हिडिओ करायचं कारण एवढंच होतं की तुम्ही व्हिडिओ बनवा, पण चांगले व्हिडिओ बनवा, की कोणी आपल्याला नाव नाही ठेवलं पाहिजे, कोणी आपल्याला बोललं नाही पाहिजे.
तुमच्याच व्हिडिओवरती आम्ही व्हिडिओ बनवायचे, असे तुम्ही व्हिडिओ बनवणार का? अजून लय काय काय बोलण्यासारखं आहे. अहो लय चॅनल बघितले मी, पण काही कुणी करते काही पण. कुठं तरी त्याला लिमिट आहे, कुठं तरी त्याला प्रमाण आहे. अजून तर एक मला माझ्या जावनीच मारलं. माझ्या जावनं मला असंच केलं तसंच केलं आणि ती काय जाडी आणि ती काय भदाडी. अरे तुम्ही यूट्यूबर आहेत, काहीतरी जरा तरी लिमिट ठेवा. लोक कितीतरी लोक बघणारे असतात आपल्याला. आता हे कोणाबद्दल बोललं हे तुम्हाला तर चांगलं कळलं असणार. दोघीजणी जावं आहेत, एक आहे जाड एक आहे बारीक. तर त्या जावला म्हणते ही मला खायलाच देत नाही. आणि मुळात म्हणजे हे फक्त व्ह्यूसाठी केलेलं आहे बरं का त्यांनी. फक्त त्या जावाला नावं का ठेवायची का लोक तिथं जाऊ जाऊ व्हिडिओ बघतात म्हणून ते करतात. तर एवढंच माझं सांगणं आहे, तुम्ही व्हिडिओ बनवा पण प्रामाणिकपणाने चांगला व्हिडिओ बनवा. आता मला पण नावं ठेवतात लोक का तू डॉलरसाठी काय पण बोलत बसते किंवा डॉलरसाठी तू सुपरचॅट मागत बसते. मी मागते पण कसे फक्त मी माझे जे ओळखीचे लोक आहेत ना त्यांच्याकडेच मागते मी, मी कुणाकडं पण मागत नाही. हां, आणि काही काही लोक ना म्हणजे स्वइच्छेने करतात, मला माहीत पण नसतं, तर ते स्वतःहून सुपरचॅट करतात, ते सुद्धा लोकांना बघवत नाही, अशी पण लोकं आहेत. हां, पण माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही व्हिडिओ बनवा पण समोरच्याला चांगले वाटेल असे व्हिडिओ बनवा आणि पटलं असं बनवा की लोकं आपल्याला नावं ठेवणार नाहीत. एवढंच माझं सांगणं आहे. बरेच आहेत सासूस त्या जावयाला बदा बदा बदडती काय काय त्या बुट्टीनी, तुम्हाला ती सापडेलच कुठंतरी चॅनल. तर चला बाय बाय सगळ्यांना, इथंच व्हिडिओ स्टॉप करते. बाय बाय सगळ्यांना.